समाजाचे उल्लेख केलेले आहेत आपल्या भाषेच्या अभ्यासामध्ये. तो सगळा खटाटोप आहे तो त्याचं श्रेय पंढरीनाथ तामोरे यांना दिलं पाहिजे आणि आपण त्याचा सार्थ उल्लेख केला. धन्यवाद. मी आमच्या आजच्या कर्णा वेबसाईटचे संपादक पत्रकार प्रवीण ढवणे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
म्हणजे एका अर्थी आमचे गुरु, आणि त्या गुरूंचं आजच्या तीन पुस्तकाचं प्रकाशन होते आहे. सागर मंथन करताना चौदा रत्न बाहेर निघाली. आज साहित्याचं मंथन करताना तामोरेंचं चौदा प्रकाशन रत्न आज बाहेर आलेले आहेत आणि फार मोठा भाग्याची गोष्ट आहे आजच्या दिनी. मी खरं म्हणजे जव्हारला होतो. जव्हारला आपलं जिल्हास्तरीय साहित्य संमेलन आहे. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंडळाने जे अनुदानित ज्या ग्रंथालय आहेत त्या ग्रंथालयाला पाच लाख रुपयाचं अनुदान देऊन सगळीकडे हा कार्यक्रम चालू आहे. माझ्याकडे जबाबदारी सोपवली होती दोन दिवसाची, आजसुद्धा आहे. पण तामोरे सरांच्या प्रेमापोटी मी ते तिथून सोडून इथे आलो आहे, कारण हृदय आहे. तर त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिनकरजी गांगल, जे मला आज पहिल्यांदाच भेट झाली, कारण सुरेश हिंगला हिंगलाज यांचं जेव्हा या पंधरा दिवसापूर्वी युवा कॉलेजमध्ये ग्रंथालीचं पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होता तेव्हा सरांचं नामोल्लेख झाला. तेव्हापासून मला की असं वाटलं की कधी भेटावं आणि कधी ऐकावं असं. तर त्यानिमित्ताने आज भेट झाली. आमचे म्हात्रे सर, आमची आर एम अप्पा जेव्हा कार्यक्रम ठेवायचे तेव्हा आमची सतत भेट व्हायची आणि त्यांची कविता ऐकत आलेलो आहोत. त्यामुळे मध्ये चांगलं संबंध आहे. तामोरे सर आहेत, आमचे सामंत सर आहेत, आमच्या गंगाताई आहेत आणि आमचे सर आहेत. समोर अनेक साहित्यिक प्रेमी आहेत, आपले जनार्दन पाटील आहेत, हेमंत वसंत आयनेजी आहेत, प्रकाश वैद्यजी आहेत, कमलाकर सगळे आम्ही आपला परिवार आहे. आज जो आपण उपस्थित आहोत ते तामोरे सरांचा परिवार आहे. मला तामोरे सरांनी सांगितलं होतं की पुस्तकाबद्दल बोल, परंतु पुस्तकाबद्दल सगळं बोलून झालं आहे, त्यामुळे मी पुस्तकाबद्दल थोडंच बोलणार आहे. एक विसरलो, कांदाळकर सर आहेत, आमचे राजेंद्र सर आहेत, अमोल सर सरतांगर आहेत आणि बऱ्याच दिवसांनी सगळी मांदियाळी भेटली आज, बरं वाटलं की. आणि त्यानिमित्ताने आमचे कोळी नृत्याचे बादशाह आहेत अरुणजी पेदे, त्यांची आज माझी प्रत्यक्ष भेट झाली. एक बिन रक्ताचं नातं आमचं तामोरशी आहे, बोलण्यासारखं खूप आहे. काल आमचा विषय होता सर की पालघर जिल्ह्यातील बोली भाषेचे भवितव्य काय ह्या विषयावर परिसंवाद झाला. फार मोठा त्याच्यातून म्हणजे जे तुमचे बळी साहित्य संमेलन असतात ना.
या दर्या प्रियतमा आणि कविता, प्रियतमा आणि कविता
हा, थोडं इथे बघा, थोडं जवळ आहे ना, थोडं जवळ. हा, कॅमेऱ्यात बघा सगळ्यांनी एकदा जरा. काका, कॅमेऱ्यात बघा जरा.
आणि
त्यानंतर आहे निमा कृष्ण पानधरे, जया पाटील, मनोज दवणे.
धन्यवाद.
तुमच्या चारी पाची वक्त्यांनी अतिशय छान पद्धतीने तुमच्यासमोर या तीन पुस्तकांचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी पहिला मेघना सान्यांनी जे जो प्रसंग सांगितला तेव्हापासून माझ्या तो मी आधी वाचलेलाच होता, त्या संबंधात माझी स्वतःची काही निरीक्षणं होती. त्यांनी काय वेगळ्या पद्धतीने सांगितलं आणि त्याचा जो गोडवा आहे आणि माणुसकी आहे त्याचं एक वेगळं दर्शन तुमच्यासमोर मांडलं. तिथपासून ते आत्ता चटरक्षकचे दवणे त्यांनी एक वेगळ्या तऱ्हेचं स्वरूप आपल्यासमोर या सगळ्या प्रकाशन समारंभाचं उभं केलं. मला स्वतःला दोन तीन दिवसापूर्वी ही पुस्तकं हाती आल्यानंतर एक सतत गोष्ट जाणवत राहिली की मी गेले वीस बावीस वर्ष ज्या माणसाला ओळखतो तो माणूस आणि ही पुस्तकं यांचा एकमेकाशी एवढा संबंध आहे की मी यांना, तुम्ही आताही पाहिलं तरी वाटेल की मी यांना अगदी कमी वयाचे समजत होतो. आणि त्याच्यात जेव्हा मला ध्यानात आलं की हे सप्टेंबरमध्ये ऐंशी वर्ष पूर्ण करणार आहेत या म्हटल्यावर मी थक्क झालो. या ऐंशी वर्षाचा माणूस या पद्धतीने या सगळ्या जगाकडे पाहू शकतो आणि हे असं मांडू शकतो, हे मला खरोखरच थक्क करणारं वाटलं. त्याचबरोबर एक सतत दुःख होत राहिलं. दुःख अशासाठी होत राहिलं की मी गेले वीस बावीस वर्ष जो म्हणतोय त्या काळामध्ये त्यांच्या दोन तीन दिवाळी अंकांचं, दर्याचा राजा या दिवाळी अंकांचं प्रकाशन आम्ही केलं. आमच्या ऑफिसमध्ये ते यायचे, घरी यायचे किंवा असं, आणि आनंदाच्या गप्पा व्हायच्या. मीही लिहिलं त्यांच्याकडे. प्रत्येक वेळेला मला असं वाटायचं की हे जे लिहित आहेत त्याच्यापेक्षा अधिक खूप माहिती यांनी द्यायला पाहिजे. आणि मगाचपासून तुम्हाला जे माझ्या परिचयात कदाचित सांगण्यात आलं असेल की थिंक महाराष्ट्र डॉट कॉम नावाच्या एका वेब पोर्टलचं संपादन मी करतो. ते संपादन करतो त्याच्यासाठी मला विविध तऱ्हेची माहिती, समाजांची माहिती, जागांची भौगोलिक माहिती, ऐतिहासिक माहिती, ऐतिहासिक माहिती, अशा अनेक गोष्टी सतत लागत असतात. किंबहुना उत्सुकता असते आणि त्याशिवाय माझा एकदा ते कळलं ना की मी बेचैन होतो. माझे सहकारी इथे राजेंद्र शिंदे बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे की ह्या गृहस्थाला मी किती पत्र लिहिलेली आहेत.
आठवतं का पंढरीनाथ, मी किती पत्र तुम्हाला लिहिले आहेत, किती मेसेजेस पाठवले आहेत की मला ह्या ह्या मांगेला समाजाची ही माहिती द्या, ती माहिती द्या, तशा पद्धतीने द्या. पण या सद्ग्रस्तांनी कधीही मला दाद दिली नाही. वेगवेगळ्या व्यक्तींचा मी उल्लेख करायचो आणि मला हे पाहिजे, मला वाटायचं हा माणूस तरुण आहे त्यामुळे माफ करूया. आता त्यांचं वय एवढं आहे म्हटल्यावर मी आता माफ करू शकत नाही, पण माफ मला करावंच लागेल अशासाठी की मी सगळी माहिती मला अचानक हा खजिना उपलब्ध झाला. यांनी मगाशी जे सांगितलं ना गॅझेट आहे, ते इतकं सत्य आहे की याच्यामध्ये <laughs> सगळी माहितीच आहे. म्हणजे परवा जर पाहिलं माझा, मी याच्यात मी एक पुस्तक यातलं एडिट, म्हणजे ते लेख आहे ना, तो आमच्या थिंक महाराष्ट्रावर टाकण्यासाठी एडिट सुद्धा केला. इतकं मला ते महत्त्वाचं वाटतंय. सगळे मांगेला समाज किंवा कोळी समाज याची या पद्धतीची माहिती मला मिळालेली नव्हती. माहिती होती, पण आता अरुण जसं म्हणाला त्या पद्धतीचं अत्यंत ऑथेंटिक, कारण की त्याला एका बाजूला ह्या साहित्याचार्यच असल्यामुळे ज्या माणसाने पी एच डी केली त्याला आमच्यासारखे पत्रकार काय नवीन हे करणार, काहीच करू शकत नाही, फक्त संपादन करू शकतो. इतकी परिपूर्ण अशा तऱ्हेची माहिती या पुस्तकांमध्ये उपलब्ध होते. आणि ते खरोखरच आहे की हे पुढील पिढ्यांसाठी पुस्तक आहे. म्हणजे ह्याचा अर्थ आहे आताच्या पिढ्यांनी घेऊ नये असं नाही, किंबहुना ह्याच्यातलं जर काही उणीवा असतील ह्या प्रकारच्या ऑथेंटिसिटीच्या, अधिकृत माहितीच्या, तर त्या जरूर आत्ता पॉइंट आउट करायला पाहिजेत की तुम्ही सगळ्या लोकांनी ही पुस्तकं जरूर बारकाईने वाचा, बारकाईने वाचा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची जी माहिती आहे ती किती सत्य आहे, त्याच्यामध्ये काही अपुरेपणा आहे का, हे जरूर जाणून द्या, मला जरूर कळवा. कारण यातलं बरंचसं सारं साहित्य मी आणि आमचे शिंदे आता त्याच कामाला लागणार, त्यांची परवानगी घेऊ अर्थातच. ही पुस्तकं मगापासून मी जे तुम्हाला सांगतो ना, तसं तिची एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती संस्कारशील पुस्तकं आहेत. म्हणजे मेघना सानेंनी जो गोडवा आणि माणुसकी सांगितली ना, ते खरोखरच आहे. त्या प्रसंगामध्ये सुद्धा मला एकीकडे आठवत होते ना, ते वेगवेगळे दर्यावर अवलंबून असलेले इंग्रजी सिनेमा आठवत होते की किती रोमहर्षक पद्धतीने तो प्रसंग चित्रित करता आला असता, किती रो वेगळ्या तऱ्हेने त्या संबंध नाट्य जे आहे की एक बुडणारी बोट आणि तिला वाचवायला चाललेली दुसरी बोट, हे नाट्य किती वेगळ्या पद्धतीने मांडता आलं असतं. किंबहुना चेम्मीन नावाचं जे एक मल्याळी कादंबरी होती, तिला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला बघा, बरीच वर्ष झाली तिला, पंधरा वीस वर्ष. तर चेम्मीन नाटकामध्ये, कादंबरीमध्ये एक वेगळ्या तऱ्हेची प्रेमकथा आणि तिथे उसळणारा दर्या असा चित्रित केला गेलेला आहे. तरी मला याच्या या वेगवेगळ्या कथा कथा नाही येतच या खऱ्या, हे त्यांनी सरळ प्रसंग लिहिलेले आहेत. म्हणजे मी जे आपण म्हणतोय ना, सगळे प्रसंग लिहिलेले आहेत. आता आम्हाला जे माहिती आहे, एका बाजूला यांनी शांता शेळक्यांची ओळख करून दिली किंवा हृदयनाथ मंगेशकरांचं म्युझिक, दुसऱ्या बाजूला आत्ता आम्हाला जो कोळी समाज सारखा दिसतो ना, तो कशातून दिसतो, तर अरुण कदम आणि नमा नाही आपल्याला स्ट्राईक होत. हास्य जत्रामध्ये सतत ते येतात बघा आणि एक वेगळ्याच तऱ्हेचं दृश्य दाखवतात. प्रत्यक्षात जो कोळी समाज आहे त्या कोळी समाजाचं कशा पद्धतीने दर्शन व्हायला पाहिजे ते मग अरुणनी पुन्हा त्याचा रेफरन्स दिला की मगाशी जेव्हा आम्ही इथे आत आलो आणि नाच नृत्य चालू होतं, आम्हाला फक्त त्या टी व्हीवरच पाहायचं कोळी समाज कोळी नृत्य माहिती आहे, त्याच्यातली जी जोम आहे, जोश आहे आणि तो जसं म्हणाला की पाय आपोआप हलायला लागतात आणि त्याच्याबरोबर नाचावंसं वाटतं, तसं आमका सुद्धा नाचावंसं वाटायला लागलं होतं. इतका जोश, तो जिवंत चित्रण इथे मग आम्हाला पाहायला मिळालं. आणि अशा तऱ्हेचा जो आपल्याकडे पूर्वी असायचा की कुठच्याही प्रकारचा कार्यक्रम असेल त्याची सुरुवात पोवाड्याने व्हायची, गाण्याने व्हायची, कुठच्या तरी सांस्कृतिक भाव निर्माण करून व्हायची, तो हल्ली होतच नाही ना. आणि हल्ली आल्यापासून नंतर लगेचच आमच्यासारखे गंभीर चेहरे करून कोणतरी काहीतरी भाष्य करत असतं आणि असे पुर उरकले जातात कार्यक्रम. त्याच्याऐवजी आज जे सबंध कार्यक्रमामध्ये चैतन्य होतं आणि आपण सगळी रंगून गेलेलो होतो, वेगवेगळ्या तऱ्हेची उत्तम भाषणं झाली आणि मुख्य म्हणजे सगळ्यात मोठा जसं म्हटलं तसं खजिना हाती आला. हा खजिना आपल्याला बराच काळ पुरवठा देत राहील असं मला वाटतं. मी पंढरीनाथ यांना परत एकदा विनंती करेन की यातली जी माहिती आम्ही परत परत मागू ती आम्हाला जरूर तुम्ही द्या, कारण की आपल्याला जर हे शिल्लक ठेवायचं असेल सगळं तर ते त्याचं माध्यम कुठचं राहणार आहे याच्या पुढे. म्हणजे आत्ता तरी माहिती आहे, मगाशी त्याच्यामध्ये ए आयची मगाशी एक गोष्ट आहे सांगितली की ए आयची गोष्ट तर आपल्याला पूर्ण घाबरवून सोडणारी आहे, परंतु आत्ता माहिती असलेल्या माध्यमांमध्ये वेब पोर्टल, वेब हेच माध्यम असं आहे की जे जगभर चांगल्या पद्धतीने आपली माहिती पुरवू शकतं. त्यामुळे आपली जी कोळी समाजाची जी माहिती आहे, कोळी आणि आगरी, जे आपण आग्रहाने सांगतो की मुंबईचे पहिले कोण रहिवासी हे, मग हे जर रहिवासी असतील तर त्यांनी ते आग्रहाने सांगायला पाहिजे आणि ते आग्रहाने सांगताना निश्चितच आत्ताची माध्यमं वापरली पाहिजे. आमच्याकडे एक माध्यम उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही सगळ्यांनीच, म्हणजे मी पंढरीनाथ यांना जशी विनंती करीन तशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की तिथे आम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक तालुका महत्त्वाचा गणतो. म्हणजे आता मी तटरक्षकांना सोडणार नाही आहे. डहाणू डहाणू तालुका आपल्याला कसा घेता येईल? डहाणू तालुका आहे का पालघर तालुका? तालुका आहे, पालघर जिल्हा आणि पालघर तालुका. तर प्रत्येक तालुका हे सेंटर कल्पून आम्ही तिथूनचा डेटा गोळा करतो. तो तीन प्रकारचा डेटा असतो.
एक तर व्यक्ती ती म्हणजे अशा प्रकारच्या व्यक्ती पंढरीनाथ, आणि पंढरीनाथांनी याच्यामध्ये जे दिलेले आहेत त्या इतक्या व्यक्ती आहेत, त्यातली जी प्रासादिकता आहे ना, याची तुम्ही जे वर्णनं केलेत ना, कमालीचे प्रासादिक अशी वर्णनं येतात त्या व्यक्तींची. व्यक्तीचे खूप बारकावे त्यांनी लिहिलेत का तर नाही, परंतु त्याचं वर्णन करत असताना ते अतिशय प्रसन्न असं पुढे पुढे जातं आणि खूप मजा वाटते. म्हणजे उदाहरणार्थ, आणि ते बारकावे छोटे कसे टिपलेत माहिती आहे का, एक विकास सबनीसच्या पुस्तक मला उगाच लक्षात राहिला तो विकास सबनीस यांचं थोडं अकाली निधन झालं. विकास सबनीस कार्टुनिस्ट म्हणून कदाचित तुम्हाला माहिती असतील, तर त्यांच्यावर त्यांनी लेख लिहिलेला आहे. तो लेख लिहिला आहे, त्याच्यात शेवटचं वाक्य असं आहे की विकास सबनीस चालताना खूप जलद चालायचे, घाईघाईनी चालायचे, पण ती घाई त्यांनी ह्या प्रसंगी नको ती आहे. असा जो काही अत्यंत हळूवार मार्मिक परंतु मनाला स्पर्श करेल असे जे उल्लेख केलेत ना, तशी ह्या पुस्तकात ठीक वेळोवेळी येतात. अनेक तऱ्हेची जी व्यक्तिचित्र आहेत ना, ती व्यक्तिचित्र विशेषतः म्हणजे दुसऱ्या पुस्तकात आहेत ती घटित आहे. कथा त्याला म्हटलेलं आहे, त्यांनी छान वर्णन केलं आहे या हे लिहिताना, प्रस्तावना लिहिताना खूप छान पद्धतीने वर्णन केलेलं आहे, परंतु ती आहेत ते घटित आहे. मी जशी मगाशी सांगितलं की ते दोन बोटींचं, तशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या घटना आणि त्या घटनांची सविस्तर वर्णनं, ती सविस्तर वर्णनं करताना त्याला जो बाज दिलेला आहे तो कथाबाज दिलेला आहे. आणि त्या कथाबाज असल्यामुळे आपल्याला वाटतं की ही कथा आहे, पण प्रत्यक्षात ते जवळजवळ सत्यकथा असाव्यात अशा पद्धतीच्या त्या घटना आहेत. तर तिसऱ्या ह्याच्यात आहे तर मी सांगितलं होतं डॉक्युमेंटेशन आहे, त्याला ज्याला त्यांनी ललित लेख म्हटलं आहे त्या ललित लेखामध्ये प्रत्यक्ष डॉक्युमेंटेशन आहे आणि ते डॉक्युमेंटेशन फार रम्य आहे. म्हणजे आता या तालुका साहित्य महामंडळांच्या, पालघर तालुक्यात साहित्य महामंडळ म्हणजे महामंडळ नाही म्हणता येणार, साहित्य संघ मंडळ निर्माण झालं आणि त्या मंडळामार्फत कशा पद्धतीच्या किती घटना घडवून गेलेल्या आहेत, वेगवेगळे समारंभ कसे झालेले आहेत, त्याचं अतिशय छान छान वर्णन आहे. आणि हे वर्णन करत असताना आपल्याला दुसऱ्या बाजूला सतत असं वाटायला लागतं की ह्या तऱ्हेचा साहित्याचा जो बाज होता, साहित्याची जी सांस्कृतिक भाव होता, जो समाजामध्ये फार दृढमूल झालेला होता, तो गेल्या काही वर्षामध्ये, पाच दहा वर्षामध्ये साहित्याचा आणि एकूणच सांस्कृतिक भाव बघा समाजामधून नाहीसा झालेला आहे. ह्या तऱ्हेचे समारंभ आता फार होत नाही, झाले तरी एवढी सुद्धा माणसं जमत नाही. आणि मुख्य म्हणजे त्याची ओढ जी असायची ना पूर्वी, ती ओढही नसते. तर हे जे हरवलेलं जग आहे आत्ताचं, ते जग मला असं वाटतं की ह्याच्यातून जपलं जात आहे. ते इतक्या बारकाईने पंढरीनाथ तामोरे यांनी तिथूनच्या पालघर तालुक्यापुरतं अतिशय छान पद्धतीने जपलेलं असल्यामुळे मला त्यांचं कौतुकही वाटलं.
एकीकडे दुःखही झालं मगाशी सांगितलं जसं की हे जर आधीच आमच्याबरोबर, म्हणजे मगाशी अरुण म्हणाला की आमच्यासारखे लोक जी गांगल पाहतात, तर गांगल उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहत होते, ते ते मात्र मला तेवढ्या उत्सुकतेने दाद देत नव्हते. ही म्हणजे हे तुम्हालाही एका अर्थाने मी हे का परत <laughs> जोरात सांगतोय की तुम्हा सर्वांना हे माझं आवाहन आहे की आत्ताचा जो समाज आहे तो हे हा जो हरवलेला संस्कारशील भाव आहे, हरवलेली जी सांस्कृतिकता आहे, ती सांस्कृतिकता जर आपल्याला जपायची असेल तर आत्ता इथे बहुसंख्येने जमलेले जे थोडे सिनियर ज्येष्ठतेकडे झुकणारे सगळे लोक आहेत, ते ज्येष्ठतेकडे जर लो झुकणाऱ्या लोकांचीही जबाबदारी आहे, तरच आपण ए आयला तडा उत्तर देऊ शकू, नाहीतर ए आयच्या हातात केव्हा जाऊ आणि माणसांची यंत्र केव्हा बनतील हे आपल्याला कळणार नाही. ऑलरेडी आपण जवळजवळ संवेदना सगळ्या हरवलेल्या आहेत बघा. कुटुंब वस्ती फार कमी शिल्लक राहिलेली आहे, कुटुंब ज्याला म्हणू असं जवळजवळ कुटुंब राहिलेलं नाही आहे. अशा वेळेला मला असं वाटतं की ह्या तऱ्हेचे जे जुने सगळे संस्कार आहेत, जुने संस्कारी जीवन आहे, ते जीवन जपलं जाणं ही फार महत्त्वाची गोष्ट ठरेल. एक तुम्हाला माहिती आहे की माहिती नाही, पण आमचा जो वसंत वसंत लिमये नावाचा एक साहसवीर आहे, तो दरवर्षी गुढीपाडव्याला, म्हणजे आता तो लवकर येणारा सण आहे म्हणून गुढीपाडव्याला इथे रेवदंड्याला येतो आणि रेवदंड्याहून रेवदंडा नागाव अशा ज्या सगळ्या पूर्वी फार थोड्या नौका सुटायच्या आणि कोळी बांधव त्याच्यात म्हणजे फार गंमत करायचे नाही. आता त्याने गेल्या पाच सात वर्ष तो सगळीकडे प्रसृत केलं आहे, त्यामुळे येणाऱ्या प्रेक्षकांची संख्या वाढली आणि मग तिथे एक शर्यतीसारखी ही होते. प्रत्यक्षात शर्यत नसते पण ते स्पिरिट असं तयार होतं आणि मग त्याच्यावर त्या नौकांवर, वेगवेगळ्या नौकांवर त्या कोळी स्त्रिया, कोळी पुरुष त्यांच्या काही पारंपरिक वेशात, काही नवीन वेशात असे असतात आणि खूप जिद्दीने असा तो संबंध अलिबागचा जो किनारा आहे, अलिबाग पण म्हणण्यापेक्षा रेवदंडा नागावचा किनारा हा पूर्णतः फुलून जातो गुढीपाडव्याच्या दिवशी सबंध दिवसभर. तर हे खरोखर पाहण्यासारखं आहे. त्यांच्या त्या शिडाच्या, बऱ्याच जणांच्या शिडाच्या नौका असतात, तर गंमत असते. तर हे आपल्याला मला असं वाटतं की ह्या तऱ्हेचं जे कोळी जीवन आहे, हे मी कोळी जमातीपुरतं आता इथे आपण सगळे काही बांधव जमलो म्हणून तसं बोलतोय, पण हे सगळ्या वेगवेगळ्या म्हणजे मला हे थिंक महाराष्ट्रामध्ये जर सगळीच महत्त्वाची गोष्ट जाणवत असेल तर हिंदू धर्म नावाची गोष्ट नाही आहे. आहेत ना ते असे समुदाय आहेत आणि त्या समुदायांची प्रत्येकाची अशी वेगवेगळी दैवत आहेत. मग ती दैवतं कुठच्या तरी एका गमतीमध्ये, कुठच्या तरी इतिहासाक्रमामध्ये एका मोठ्या अशा परंपरेत जोडली गेली. परंतु हे जे छोटे छोटे समाज आहेत ना, ते छोटे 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 मोठे असे कसेही असू शकतात. ते छोटे मोठे समाज हा भारतीयत्वाचे खरं लक्षण आहे. आणि भारतीय समाज जो एकत्र राहिला ना, तो त्या पद्धतीने राहिलेला आहे. आणि ते तो राहण्यासाठी, ह्या पुढेही टिकण्यासाठी आपल्याला हे सगळे समाज जपले जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि समाज जपले जाणं महत्त्वाचं असेल तर ह्या तऱ्हेचं डॉक्युमेंटेशन होणं महत्त्वाचं आहे. आणि ते डॉक्युमेंटेशन ह्या ललित पद्धतीने केलं जाणं हे अधिक महत्त्वाचं आहे. नाहीतर डॉक्युमेंटेशन म्हटल्यावर गंभीर चेहऱ्याचे असे लोक काहीतरी स्टॅटिस्टिक्स घेऊन वगैरे बसतात. त्या स्टॅटिस्टिक्सला काही आता अर्थ असतो, पण फार मर्यादित अर्थ असतो. खरा जो अर्थ असतो तो ह्या लालित्याला असतो. त्या लालित्यातून संस्कृती निर्माण होते. कोळी समाजाची संस्कृती म्हणा किंवा मामूली वेगवेगळ्या समाजांच्या जे संस्कृती आहे, त्या संस्कृती त्याच्यातून घडलेल्या आहेत. आगरी समाजाची संस्कृती हे सगळं त्याच्यातून घडलेलं आहे. आणि ते ललित पद्धतीने जेवढं मांडलं जाईल तेवढं ते अधिक पुढे टिकण्याची शक्यता आहे. तुम्ही छान पद्धतीने मांडीवर हात मारला, तुम्ही कंटाळा आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. <laughs> एकूण नाही, एकूण म्हणजे आपल्याला सगळ्यांनाही वाटलं होतं की बऱ्यापैकी छान, पण फ्लो समारंभाला छान होता. सगळे वक्ते खूप छान बोलले. पंढरीनाथ तमोरे यांची आज मला अगदी वेगळ्या तऱ्हेची, आज म्हणजे गेल्या तीन चार दिवसात अगदी वेगळ्या तऱ्हेची ओळख झाली. त्यांच्या कुटुंबियांची आज ओळख झाली, प्रज्ञांची ओळख झाली. हे सगळं मोठं आनंददायक आहे. ते आनंदच घेऊन मी आता माझ्या घरच्या वाटेला जाईन. धन्यवाद.
S M B news channel and print media. आज साहित्याचार्य झंझावात आणि घुमतोय वादळवारा साहित्याचार्य पंढरीनाथ तामोरे यांचा झंझावात, घुमतोय वादळवारा आणि आदर्शाचे प्रकाशदीप या तीन पुस्तकांचे प्रकाशन झाले आणि पेवेकर हे त्यांचे दोन शब्द व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी अरुण कदे वेसावकर आणि मंडळीचा प्रमुख आहे. गेली अडतीस वर्ष या या कोळी समाजाचा वारसा कोळी संघ जपत आहे. तसेच माझे गुरुजी सचिन शंकर आणि ड्रीम गर्ल हेमा मालिनी ह्यांच्यासोबत मी जगाचा प्रवास केलेला आहे. पण आज प्रम तामोरे साहित्यिक आहेत, त्यांच्या तीन पुस्तकाचं उद्घाटन झालं आणि त्यानिमित्ताने मी आज जसं एक तीन वेगळे कार्यक्रम केले. जसं एक ओंकार स्वरूपा केला आणि दुसरा म्हणजे एक कोळी केलं आणि तिसरा हा एक आपला देश रंगीला. तर तीस मी मनात असं केलं की तर तीन पुस्तकांचं उद्घाटन होतं आहे तर का तीन व्हरायटी मी असं डान्स करू शकत नाही. आणि आज जे मी तीन डान्स व्हरायटी केलं ह्या तीन पुस्तकाच्या उद्घाटनाने, आणि आज अक्षरशः हा हे जो माहोल आहे, हा पब्लिक आहे, हा सगळ्यांना आवडलेला आणि प्रत्यक्ष येऊन मला भेटत आहे की तुम्ही ह्या वयात पण तुम्ही एवढे डान्स करता, तुमची ह्या वयात तुमच्या मुद्रा हे जे काय, तर मी बोलू थोडं शिकलेलो आहे आणि शिकलो म्हणून हे आज तुम आज साहित्यिकच्या ह्या कार्यक्रमात या तीन पुस्तकाच्या उद्घाटनासाठी मी हा एक कार्यक्रम केला. आणि खरंच मला एवढं असं मी भाग्यवान आहे की या तीन पुस्तकाच्या उद्घाटनाने माझा पण एक ह्या वयात जोश असा दुगणित झाला. धन्यवाद. अरुण पेते वेसावकर.
S M B news channel and print media. आज साहित्याचार्य पंढरीनाथ तामोरे यांच्या तीन पुस्तकांचे प्रकाशन झाले. त्या पुस्तकांची नावे झंझावात, घुमतोय वादळ वारा आणि आदर्शाचे प्रकाशदीप. आज चंद्रकांत पारकर आणि चैताली पारकर या आपल्या S M B news channel त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
आज पुस्तकाचं प्रकाशन झालं. पंढरीनाथ तामोरेंच्या तीन पुष्प तीन पुस्तकांचं प्रकाशन झाल्यामुळे त्यांच्या पेचामध्ये एक तीन पुस्तकांचं परत नव्याने अंतर्भाव झालेला आहे. आणि ही ह्या हा जो कार्यक्रम झाला हा अनेक मान्यवर लोकांनी चांगल्या पद्धतीने हे केलं. त्यामुळे त्यांच्या त्या कार्यक्रमाला एक चांगली शोभा आली. आणि साहित्याचा कार्यक्रम ज्यावेळेला होतो त्यावेळेला इतकी माणसं येत नाहीत, तरी पण ह्या कार्यक्रमाला लोक दाटीवाटीने आली होती आणि त्यांनी खूप आनंदसुद्धा घेतला. त्यांच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा आहेत आणि असंच त्यांच्या साहित्याचा प्रवास अखंडित राहो असं मी त्यांना मला असं वाटतं की त्यांचा हा साहित्याचा जो काय वारसा आहे किंवा ते जे सतत साहित्य लिहित आहेत तर ते असंच लिहित राहो.
S M B news channel and print media. आज आपण साहित्याचार्य पंढरीनाथ तामोरे यांच्या तीन पुस्तकांचा प्रकाशन सोहळ्यामध्ये आलो आहोत. त्या तीन पुस्तकांची नावे आहेत झंझावात, घुमतोय वादळ वारा आणि आदर्शाचे प्रकाशदीप. या कार्यक्रमामध्ये मान्यवर सामंत साहेब त्यांच्या परिवारासोबत आलेले आहेत.
धन्यवाद. हा एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे. पंढरीनाथ तामोरे हे सातत्याने लेखन करत राहणारे आणि संपूर्ण एक मांगेला समाजाची जी संस्कृती आहे त्याचा वारसा जपणारं साहित्य निर्माण करणारे एक साहित्यिक आहे. आणि त्यांच्या हे त्यांचे चा-, आज आजची तीन पुस्तकं मिळून त्यांची चौदा पुस्तकं निर्माण झाली आणि ही जवळजवळ चौदा रत्नच आपल्या हाती दिल्यासारखी आहेत. आपल्याला आजच्या कार्यक्रमासाठी दिनकर गांधलसारखी एक प्रगाढ ज्ञानी व्यक्ती ही अध्यक्ष म्हणून लाभली आणि त्यांचे विचार ऐकता आले आणि त्यांनी तेच सांगितलं त्यांच्या विचारामध्ये की एक मांगेला समाज म्हणा किंवा हा संपूर्ण आपला पालघरचा जो नवीन जिल्हा आहे या जिल्ह्याची जी संस्कृती आहे त्याचं प्रतिनिधित्व सगळं त्याच्या या तिन्ही पुस्तकांमध्ये दिसतं. सागराचा संघर्ष दिसतो आणि संघर्षावरती मात करून पुढे येणारी माणसं यांची ह्या कथना सगळ्या घटित ही फार महत्त्वाची अशी साहित्यकृती आहे. आज मराठी भाषेला जो अभिजातचा दर्जा मिळाला त्याच्याबद्दल आपले अरुण म्हात्रे सर यांनी विचार व्यक्त केले, प्रल्हाद गवणे यांनी आपले विचार व्यक्त केले. आजचा एकंदरीत कार्यक्रम हा एक संस्कृतीचं जतन करण्याचा, वारसा जपण्याचा कार्यक्रम म्हणून आपण त्याचा उल्लेख करू. धन्यवाद.